अहमदाबाद शहरात खंडणीसाठी दहशत माजवून गुन्हा करून फरारी झालेल्या आरोपींना तळबीड पोलिसांनी केले सीतापीने जेरबंद. पाच आरोपी तळबीड पोलिसांच्या ताब्यात, तासवडे टोलनाक्यावर केली कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळबीड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांना वस्त्रापूर पोलीस ठाण्यात अहमदाबाद येथील दाखल गुन्ह्यातील फरारी आरोपी हे कोल्हापूर येथील ट्रॅव्हल्सने मुंबईच्या दिशेने निघाले आहेत अशी माहिती सातारा येथून मिळाल्यानंतर किरण भोसले यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह तासवडे टोलनाका येथे नाकाबंदी करून सदर ट्रॅव्हल्स अडवली. या ट्रॅव्हलची तपासणी करून दोन आरोपींना ताब्यात घेतले. इतर तीन आरोपी ट्रॅव्हलच्या खिडकीतून उड्या मारून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना जेरबंद करण्यात आले. मिहीर देसाई, प्रिन्स जागीड, पवन ठाकूर, कैलास दर्जी, जिग्रेशभाई रबारी सर्व राहणार अहमदाबाद अशा एकूण पाच आरोपींना तळबीड पोलिसांनी सीतापीने ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींवर विविध संवेदनशील गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, सहाय्यक फौजदार आनंद रजपूत, दिनकर मोरे, निलेश विभुते, महिला पोलीस शीतल मोहिते, अश्विनी थोरवडे यांनी केली आहे. सदर आरोपींना गुजरात राज्यातील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.